सर्वांचे खूप खूप मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे super food hacks by Manisha या माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण खूपच महत्त्वाच्या विषयावर माहिती बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. नवीन असल्यास चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. आपलं किचन म्हणजे घराचं हृदय असतं. इथून तयार होणारं अन्न आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्याशी, मनशांतीशी आणि समृद्धीशी जोडलेलं असतं. पण जर आपण किचनमध्ये तुटकी फुटकी भांडी, प्लेट्स, ग्लास किंवा काच सामान ठेवत असू तर त्याचा परिणाम फक्त दिसण्यावरच नाही तर आपल्या घराच्या ऊर्जेवर आणि आरोग्यावरही होतो. चला तर आज पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये की तुटकी फुटकी भांडी ठेवण्याचे पाच मोठे नुकसान आणि त्याचे सोपे उपाय कोणते आहेत बघूया. तर खूपच महत्त्वपूर्ण माहिती आहे, अजिबात स्किप करू नका, फुल वॉच करा. अशीच छान छान माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्यासाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भाग एक, वास्तू आणि ऊर्जा. पॉइंट एक, नकारात्मक ऊर्जा वाढते. वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये स्वच्छता आणि समृद्धी हवी असते. तुटकी वस्तू तुटलेली ऊर्जा दर्शवतात, म्हणजेच घरातील समतोल बिघडतो. अशा वस्तू ठेवली की घरात वाद, असंतोष आणि तणाव वाढतो. पॉइंट दोन, लक्ष्मी स्थिर राहत नाही. धन, सुख आणि समाधान यांचं प्रतीक म्हणजे लक्ष्मी. तुटकी वस्तू म्हणजे अपूर्णता आणि दुर्लक्ष. त्यामुळे वास्तुशास्त्र म्हणतं की अशा वस्तूंमुळे लक्ष्मी नाराज होते आणि घरात धन टिकत नाही.
भाग दोन, आरोग्य आणि व्यावहारिक नुकसान. पॉईंट तीन, जंतू आणि संसर्ग वाढते. भेगा पडलेल्या कप, डिश किंवा डब्यामध्ये पाणी अडकतं, स्वच्छ धुतलं जात नाही. त्यामुळे बॅक्टेरिया वाढतात आणि त्यातून अन्न दूषित होतं. वारंवार पोटाचे त्रास किंवा पचनाशी संबंधित समस्या निर्माण होऊ शकतात. पॉईंट चार, अपघाताचा धोका. तुटकी प्लेट किंवा ग्लास वापरताना हात कापणे, बोट दुखणे अशी दुखापत होऊ शकतात. त्यामुळे अशा वस्तू वापरणं धोकादायकच आहे आणि अपव्ययकारक ठरतं. भाग तीन, मानसिक आणि भावनिक परिणाम. पॉईंट पाच, अवचेतन मनावर परिणाम. रोज तुटकं फुटकं पाहिल्यानं मनात अपूर्णता आणि अव्यवस्थाची भावना तयार होते. त्यामुळे व्यक्तीला थकवा, चिडचिड, नकारात्मक विचार येतात. उलट स्वच्छ, चमकदार किचन पाहिलं की मन शांत आणि सकारात्मक राहतं. भाग चार, उपाय आणि चांगली सवय.
दर आठवड्याला एकदा किचन चेक डे ठेवा. तुटकी भांडी, क्रॅक झालेल्या डिशेस, फाटलेले डबे म्हणजेच चिरा पडलेले डबे वगैरे लगेच बाहेर काढा. शक्य असल्यास ती वस्तू पुनर्वापरासाठी, रिसायकलिंगसाठी द्या. महत्त्वाची वस्तू असेल जसं आईची जुनी वाटी तर ती स्मरणार्थ ठेवा, वापरू नका. नवीन वस्तू घेताना त्यात प्रेमाने लक्ष्मीचं स्वागत करा. किचनमध्ये नेहमी आनंदी ऊर्जा ठेवा. भाग पाच, निष्कर्ष. किचन म्हणजे केवळ अन्न बनवायचं ठिकाण नाही, ती आपल्या घराची सकारात्मक ऊर्जा तयार करण्याची जागा आहे. म्हणून तुटकं फुटकं टाकून द्यायचं आणि स्वच्छ सुंदर किचन ठेवायचं. लक्ष्मी, आरोग्य आणि आनंद हे तिघेही आपल्या घरात कायमस्वरूपी राहतील आणि घरातील सदस्यांचे आरोग्यसुद्धा अगदी चांगले राहील. तर ही होती माहिती किचनमधील तुटकी भांडी ठेवण्याचे धोके आणि त्यावर उपाय. तर कशी वाटली माहिती कमेंट करून सांगायला विसरू नका हां. तर संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य असू द्या. नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि आजच तुमच्या किचनमधील तुटकी फुटकी भांडी जी आहेत ना ती बाहेर काढा आणि स्वच्छ चकाचक भांडी घ्या आणि तुमचं किचन करा आरोग्यदायी आणि एकदम चकाचक. वरील माहिती आवडली ना तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. पुढील माहिती कोणत्या विषयावर बनवू मला कमेंट करून सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीप्रमाणे आणि तुमच्या गरजेप्रमाणे व्हिडिओ अपलोड करू शकेल. अशी छान छान माहिती बघण्यासाठी चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.
पुढील माहितीसुद्धा खूप इंटरेस्टिंग आणि उपयोगाची असणार आहे, बघायला अजिबात विसरू नका. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super Food Hacks by Manisha. Bye bye. See you again tomorrow. Till then, take care. Have a nice day.